बरं घाबरू नका, मी बी देत नाही सहा हजारवर, एवढं घाबरू नका तुम्ही.
बरं मी का दादा ऐका ना.
त्यांचा बैल आहे हा, एक गोरा द्यायचा आहे त्यांना आपला.
हा द्यायचा आहे का?
तुमचं नाव सांगा.
बदलीचा व्यवहार आहे का? बदलीचा व्यवहार आहे का शेठ?
हो, बदलीचा यावर आहे. ते सहा हजार म्हणताय, मी पंधरा हजार बोललो त्यांना. बोला.
तर मित्रांनो त्यांचा गोरा देऊन ना गोरा घेताय मित्रांनो, ते बघू शकता ते सहा हजार सांगताय.
दादा एक मिनिट हात द्या तुम्ही इकडं. बरं हात द्या, काही नाही, आपण तेवढ्यालाच घ्यायचे, फक्त काहीच बोलायचं नाही, काही नाही.
बदलीचा व्यवहार आहे मित्रांनो हा,
ते आपले खेड्याचे माणसं आहे, चांदवड म्हणल्यावर हे पाचशे वरती घ्या, ठोकून द्या, जाऊ द्या, द्या बरं द्या, जाऊ द्या, काहीच बोलू नका.
बर हा. नाही रे, तू मार दे, तू मार दे. कोणी नाही.
अहो द्या, जाऊ द्या, द्या, अहो द्या, जाऊ द्या दादा.
अरे अंक्या
पाचशे साठी मी काय दलाल आहे का तुमचे?
बदलीचा व्यवहार आहे.
पाचशे गौरवलं बा, द्या.
चुप.
अहो जाऊ द्या.
फक्त तो आहे ना तुम्हाला सोडू देतो का?
हा मारतो तो मोकळा सांगू राहील, ते मारू दे त्याला.
बरं नऊ हजार रुपये दे, काही
अहो काही नाही, नऊ नाही सात बी नाही, हे तुम्हाला बोललो.
बरं सोड, चाल डाव बदलून घे, चाल.
द्या आणा भाऊ, त्या बैल इकडे घेऊन या, आणा इकडे बैल.
त्याला आणा. होतच बदला करला नाही, चला सोडून.
अहो इथंच घेऊन या, चला आपण सोडून आणू त्याला, चल.
थांबा थांबा ते
शेठ दिलाय का?
हा दिला, हो
थांबा थांबा थांबा.
कितीला दिला शेठ?
साडेसहा हजार घेतले फक्त आपल्या ओळखीचे मतेवाडीचे.
तर बघू शकता मित्रांनो साडेसहा हजार मध्ये व्यवहार झालाय हा.
त्यांचा बैल घेतला तो मार्के आहे तो.
तो बैल घेतला का आणि हा दिला का?
हो,
तर हा दिला. दाताला का जायचे शेडा?
चार जाती फक्त.
चार दात आहे का?
हो हो, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा, कुठले आपण बाबा?
सांगा ना, त्याच्यामध्ये घेऊ नका ना तुम्ही, नाव तर सांगा.
कुठले आपण?
बबन बबन भिका काळे,
बबन भिका काळे. कुठले आपण?
चांदवडचे.
चांदवडचे आहे का? चांदवडचे मित्रांनो बघू शकता त्यांनी नाव घेतलाय. बदलीचा व्यवहार होता. बैल बघू शकता तुम्ही, दाताला चार दात आहे, चार दात आहे आणि एकदम गरीब वासरू मित्रांनो, बघू शकता.